Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. पोर्श अपघात प्रकरणातील अल्पवयीन कार चालकाच्या वडिलांनी म्हणजेच विशाल अग्रवाल यांनी आईच्या आजाराचे कारण देत न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केलाय. या अर्जावर बचाव पक्षातर्फे advocate Sunil Pasbola, advocate Rishikesh Ganu, advocate Rajesh Kale यांनी युक्तिवाद करत आरोप फेटाळण्याचा प्रयत्न केलाय. त्यांनी सांगितले की भारतीय दंडविधान व भ्रष्टाचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत लावण्यात आलेली कलमे कलम 109, कलम 7 व 7अ हे लागू होत नाहीत. तसेच बनावट दस्तावेज निर्मितीचा आरोपही अशक्त आहे, असा त्यांचा युक्तिवाद आहे. कल्याण रेल्वे स्थानक परिसरातून एका अल्पवयीन मुलीला फूस लावून तिच्यावर धावत्या एक्सप्रेसमध्ये लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. इगतपुरी ते अकोला दरम्यान हा प्रकार घडला असून या प्रकरणी अकोला रेल्वे पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. सध्या या प्रकरणाचा तपास कल्याण लोहमार्ग पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपीचा शोध सध्या सुरू आहे. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे राज्यातील आमदार मुंबईतील आमदार निवासात वास्तव्याला आहेत. तेथे निकृष्ट जेवणावरून शिंदे गटाच्या एका आमदारांनी आमदार निवासस्थानी राडा घातल्याचं समोर आलंय. जेवण चांगलं नव्हतं म्हणून आमदारांनी कॅन्टीन चालकास बेदम मारहाण केल्याचं व्हायरल व्हिडिओमध्ये दिसत आहे. पुण्यात स्पा सेंटरच्या नावाखाली देह व्यापार सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुणे पोलिसांनी या ठिकाणी छापेमारी करत 18 मुलींची सुटका केली आहे. पोलिसांनी कारवाईत सुटका करण्यात आलेल्या 18 मुलींपैकी 10 पेक्षा अधिक मुली परदेशी नागरिक आहेत. पुण्यातील उच्चभ्रू, बाणेर आणि विमानतळ भागात पोलिसांनी ही कारवाई केली. आटपाडी तालुक्यातल्या करगणीमध्ये एक धक्कादायक प्रकार घडलाय. इयत्ता 10वीत शिकणाऱ्या एक अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर पीडित मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार देखील घडलाय. यानंतर संतप्त नातेवाईकांनी नराधमावर कारवाईच्या मागणीसाठी थेट आटपाडी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत घटनेचा निषेध नोंदवलाय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. राज्याची उपराजधानी नागपुरात सलग तिसऱ्या दिवशी पावसाची संततधार सुरूच आहे. रविवारी रात्री सुरू झालेला पाऊस 2 दिवस उलटूनही थांबायचं नाव घेत नाही. त्यामुळे नागपुरात अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. सध्याची पावसाची स्थिती लक्षात घेता नागपूर जिल्हाधिकाऱ्यांनी या जिल्ह्यातील सर्व खासगी व प्रशासकीय शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. देशातील विविध कामगार संघटनांनी प्रस्तावित कायद्याविरोधात तसेच विविध मागण्यांसाठी आज भारत बंदची हाक दिली आहे. असे असताना इंडिया आघाडीने निवडणूक आयोगाविरोधात सकाळपासूनच रस्त्यावर टायर जाळत, रेल्वे गाड्या रोखत चक्काजाम केले. यामुळे बिहारमध्ये भारत बंद राहिल्या बाजूलाच इंडिया आघाडीनेच रस्ते आणि रेल्वेसह विविध ठिकाणी काबीज केली आहेत. नातू पैशांसाठी धमकावतो, माझा सांभाळ करत नाहीत अशी तक्रार 75 वर्षीय आजीने गोरेगाव पोलिसांकडे केली आहे. त्यानुसार पोलिसांनी तिच्या नातवाविरुद्ध ज्येष्ठ नागरिक आणि पालक यांचे पालन पोषण आणि कल्याण अधिनियम कलम 24 तसेच BANS कायद्याचे कलम 351 आणि 352 अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या सत्कार कार्यक्रमात भाषण करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाषणाचा शेवट एका शीघ्र कवितेने केला. शिंदे म्हणाले, ज्याला कळले संविधान त्याचे सुटत नाही कधी भान, ज्याचा असतो नेम इरादा त्यालाच कळतो खरा कायदा. शिंदे यांनी ही कविता म्हणताच व्यासपीठावर बसलेल्या केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याकडे सगळे बघून हसले. सरन्यायाधीशासह मुख्यमंत्री, व्यासपीठावर बसलेले सगळे मान्यवर आणि मध्यवर्ती सभागृहात उपस्थित असलेले आमदारांमध्ये हास्य पिकले. शिंदेच्याही लक्षात आल्यावर आठवले साहेबांनी आठवण केली असं शिंदे म्हणाले. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.